आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे आणि मूलभूत जे प्रश्न आहेत ते काही मूलभूत प्रश्न आहेत, तर तुमच्या काय समस्या आहेत तिथं?
आता कसं पावसाळा चालू आहे इथं कनी पाण्याची लय हे होत्या आणि शेड व्हावं एक आमची एक इच्छा आहे.
हां
इथं स्वच्छता पाहिजे, आमच्याकडे कोण लक्ष देत नाही, ते लक्ष आम्हाला दिलं पाहिजे, अशी आमची एक मोठी समस्या आहे.
हां मग तुम्हाला काय वाटते की बाबा जे येणारा प्र- लोकप्रतिनिधी असेल, जो कोण येईल, तर त्यांना तुमच्याकडे हे जे तुमच्या बाजार बाजारपेठेत तुम्हाला शेड शेडची आवश्यकता आहे, ते शेड दिलं पाहिजे. आणि दुसरं काय आम- समस्या वाटते तुम्हाला?
लोक गोरगरिबांचा विकास व्हावा, इथं शौचालयाची सुविधा व्हावी, इथं लेडीज पण आहेत, जेंट्स आहेत, त्यांची सोय व्हावी.
हां हां
आपला गाव तसं मोठं आहे, तसं आपला विकास पण पाहिजे.
हां पाहिजे. असं कोण करू शकते असं तुम्हाला वाटते?
अवघड.
इलेक्शन चालू आहे, तुमच्या इथं काय सुविधा आणि झाल्यात आणि काय राहिल्यात ते सांगा.
आमच्या इथं महिलांच्यासाठी मेन म्हणजे सगळं भाजपच्या म्हणजे एन डी त्यांनी भरपूर हे केलेलं आहे, आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि मेन म्हणजे बचत गटांचं कोणतंही काम असू दे किंवा कोणतेही महिलांची मेन म्हणजे अडचण असू दे, आमचं आता हे शाळेंचंच सांगतो, आमच्या शाळेत जरी काय वाटलं तरी सुद्धा शाळेंचे प- प्रत्येक ह्याच्यात दादासनी जरी हाक मारलं तरी प्रत्येक गोष्टी त्यांनी उभा आहेत.
काय काय केले?
आणि आमचं नाही, आमचं दहा बचत गट आहेत, दहा बचत गटांच्या सर्व सर्व महिला सर्वांसाठी ते कधी पण हाक मारलं तर उभारतात. म्हणजे ते अजून जरा निवडून दिलं, म्हणजे आता जर आम्ही हे केलं तर कणी जास्त सपोर्ट दिला तर इथून पुढची आमची सगळी काम महिलांची उसगावातले पूर्ण होतील, राहिलेली सुद्धा
लाडकी बहीण योजना,
ती सुद्धा स- आम्हाला सर्व महिलांना मिळाल्या,
बांधकाम कामगारांचं,
ते पण मिळाले.
तुमच्या मनातला एन डी.
समाधान आहे आमचं. म्हणजे आमच्या तर हेच आहे की आम्हाला हीच हेच उमेदवार निवडून यायला पाहिजे आम्हाला.
सध्या इलेक्शन चालू आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची आणि काय उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
उमेदवाराचं अपेक्षा असं आहे की जो माणूस निस्वार्थ काम करतोस ते आम्हाला अपेक्षा आहे.
हं. हां हां काय काय अडचण आहे तुम्हाला इथं आता सध्या?
अडचण आम्हाला इथं भाजीमंडीत काय अडचण नाही आहे.
हां
बा हां बाकीचं वरचं जसं शेड आहे, लाईटची सोय आहे, पाण्याचं आहे, गटरीचं आहे, ते व्यवस्थित पाहिजे.
हां हां ते व्यवस्थ- म्हणजे अजून सुविधा अपुऱ्या आहेत, त्या आप- सुविधा तुम्हाला पूर्ण पाहिजेत अजून केल्या.
हां, गावात म्हणा, त्या भाजी मंडीत म्हणा, असं आहे.
हां म्हणजे तुम्हाला जे ना उमेदवार जो जो आ- येणारा सक्षम असते ते त्यांच्याकडनं तुम्हाला इथं जे बाजारपेठेमध्ये जे अपुऱ्या सुविधा आहेत, म्हणजे इथं शेड असतील किंवा गटरीस असतील किंवा लाईटचं काय प्रॉब्लेम किंवा इतर काय जे असते ते त्या पूर्ण करणं ह्या तुमच्याकडनं या तुमच्या अपेक्षा येणाऱ्या उमेदवाराकडनं.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.